नाही आपण बघितलं असेल की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही छोटे काही अधिवेशन संपन्न होणार आहे आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने मग मोठं अधिवेशन त्या ठिकाणी संपन्न होईल तरी पण महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं चांगले निर्णय या अधिवेशन काळामध्ये संपन्न होते होतील सुरत हे मला काही माहीत नव्हतं याबाबत असं ते म्हणाले माझे वडील मुख्यमंत्री होतील असं मला माहीत नव्हतं असं श्रीकांत शिंदे म्हणाले ही वस्तुस्थिती आहे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना मुख्यम माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील हे तर बिलकुल त्यांना माहीत नव्हतं त्या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः पण आहे आणि नुसतं मुख्यमंत्रीच नाही परंतु ह्या घडामोडी होतील हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं कारण त्यावेळेस तर त्यांचं काही नियोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने ते बाहेर जायला घेत होते परंतु अचानक ह्या घडामोडी झाल्या आणि मुख्यमंत्री पदाच्या संदर्भातला निर्णय ज्या वेळेस घोषित झाला त्यावेळेस तर ते आणि मीच बसलेलो होतो आम्ही काही विषयांवर गप्पा गोष्टी चर्चा करत होतो आणि अचानकपणे तुमच्याच माध्यमातन ती बातमी फ्लॅश झाली त्यावेळेस तर आम्ही दोघंच जण होतो आणि मग एकमेकांना आम्ही त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्यांचं अभिनंदन केलं नाही मला पण माहित माहित नाही कोणाला माहित होतं किंवा नव्हतं परंतु आम्हाला तर कोणाला माहित नव्हतं म्हणाले की नाराजी व्यक्त केली की भाजप छोट्या पक्षांना वापरून घेतो वापरून घेते वगैरे असा काही ना विषय नाही प्रत्येक पक्षाला तो छोटा असू दे मोठा असू दे आपला पक्ष वाढला पाहिजे त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न करत असतो लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहेत लोकसभेसाठी काय आपली कधी पहिली यादी वगैरे या, या संदर्भातला निर्णय वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी होईल जिथपर्यंत शिवसेनेचा विषय आहे माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी साहेब या संदर्भातला निर्णय करतात लोकसभेमध्ये आपले विद्यमान खासदार आहेत असा काही विषय नाही तुम्ही नवीन प्रश्न निर्माण करू नका तुतारीला मी हार्दिक शुभेच्छा देतो पण तुम्ही काल बघितलं असेल काही तुतारी वाजवणारे फक्त ऍक्शन करत होते आणि रेकॉर्डिंग केलेला तुतारीचा आवाज आ, असा स्पॉन्सर्ड केला जात होता म्हणजे नॅचरल नव्हता नैसर्गिक नव्हता था। राज ठाकरे असं म्हटलेत की म्हणून ते आपण राज ठाकरे साहेब जे बोलले ती वस्तुस्थिती आहे आणि हे माननीय शरद पवार साहेबांनीच सांगितलं आपल्यापैकीच आप कोण पत्रकार महोदयांनी प पा, माननीय साहेबांना प्रश्न केला की कि तुम्ही किती वर्षानंतर येत आहेत आणि पवार साहेबांनी सांगितले की ते चाळीस वर्षानंतर येत आहेत ती वस्तुस्थिती आहे दादा मनोज जरांगे आज बैठक घेऊन मनोज जरांगे साहेबांना मी विनंती आवाहन करतो त्यांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत त्यांचं पहिली मागणी होती की पर्टिक्युलर मराठवाडा त्या भागातल्या कुणबी असलेल्या ज्या काही नोंदी आहेत त्या लोकांना ओबीसी दाखले मिळायला पाहिजे आपण बघितलं असेल की मराठवाडा आणि पुढच्या टप्प्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने सुमोटू ड्राईव्ह राबून कुणबी नोंदी शोध घेण्याचं काम केलं त्याच्यामध्ये लाखो कुणबी नोंदी मिळून आल्या आणि ज्यांच्या ज्यांच्या एकोणावीसशे सदुसष्टच्या आधीच्या कुणबी नोंदी आहेत कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्यांना ओबीसी दाखला मिळणं क्रम प्राप्त आहे आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन या माध्यमातनं लाखो मराठ्यांना कुणबी म्हणजेच सीचा लाभ त्या ठिकाणी नी, नियमाप्रमाणे मिळणार आहे मुद्दा क्रमांक तीन याच्या व्यतिरिक्त जे मराठे बांधव गोरगरीब आहेत त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये एकमताने दहा टक्के आरक्षणाचा निर्णय पूर्ण झालेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्रिटिव पिटिशन आहे त्या ठिकाणी हा जो काही तीन साडेतीन लाख शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण करून मग मराठा समाजाचं जे काही मागासले पण आहे त्याच्यामध्ये मग आर्थिक आणि सर्व गोष्टीचं जे आ, सर्वे करून जो अहवाल आलेला आहे त्या त्या पद्धतीप्रमाणे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दहा टक्के इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याचा निर्णय केलेला आहे त्याची अंमलबजावणी होईल उलट दरांगे पाटील साहेबांनी या गोष्टीला सपोर्ट केला पाहिजे या गोष्टीची अंमलबजावणी कशी होईल माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण हे आरक्षण टिकेल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता आहे मला वाटतं की या विषयावर मी काही बोलू इच्छित नाही दरांगे पाटील साहेबांनी या विषयाची सुरुवात केली आणि त्याच्यामुळे सरकारला पण त्याची नोंद घ्यावी लागली जलदगतीने काम करावं लागलं ही वस्तुस्थिती आहे परंतु शेवटी आपला देश कायदा नियम घटनेवर चालतो आता सर्वेक्षण करणं काही महिन्यांच्यापासून ते काम चालू होतं परंतु ज्या पद्धतीने आता खूप मोठ्या प्रमाणात यंत्रणा कामाला लावून तीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन अडीच कोटीच्यापेक्षा जास्त कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे आणि तो शास्त्रीय पद्धतीने तो डाटा आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर ठेवला जाईल या प्रोसेसमधनं तर जावं लागेल ना आता पाठीमागे त्यांची जी मागणी होती की सगळे सोयरे आता सगळे सोयर्यांच्या संदर्भामध्ये पण जे काही पाठीमागे निर्णय झालेला त्याच्यावर कायद्याप्रमाणेच कोणाचं काय मनोगत आहे काय म्हणणं आहे काय ते ऐकून घेणं मग त्याच्यावर अंमलबजावणी करणं आता ज्या काही पाच सहा लाख लोकांचं म्हणणं आलेलं आहे त्याचं तपासणी होईल त्याच्यावर पुढे निर्णय मार्गक्रमण होईल तर या प्रक्रियेतनं आपल्याला जावं लागेल ना आणि काही गोष्टींना जर कालावधी असो की बाबा इतक्या कालावधीमध्ये हे झालं पाहिजे तर तेवढा वेळ द्यावाच लागतो yes. तर या गोष्टीचा एक पॉझिटिवली जरांगे पाटील साहेबांनी मला वाटतं की घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे yes. ही स्टँडिंग जागा शिवसेनेची आहे याच्यावर शिवसेनेचा दावा कायम आहे इथे शिवसेनेचे सन्माननीय खासदार महोदय आहेत आणि त्याच्यामुळे असा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही